रुक्मिणी मातेचे परंपरागत पुजारी असणाऱ्या उत्पात मंडळींनी 5 पिढ्या अभंग इतकंच लावणीवर प्रेम केलं. त्या ज्ञानोबा उत्पात यांच्या स्मृतीप्रित्यर्थ सुदैव संस्थेनं अदाकारी या पारंपरिक लावण्याच्या कार्यक्रमाचा नुकताच शुभारंभ केला.
मर्जी असेल तर, मर्जी असेल तर, मर्जी असेल तर, आहे ना मर्जी? मर्जी असेल तर, मर्जी असेल तर महाली.
सध्याचं लावणीचं बदलतं रूप आणि लावणीपेक्षा लावण्यावर दिलेली भर पाहता लावणी ही शृंगारमय आणि अश्लीलतेकडे झुकलेली दिसते. यामुळे पारंपरिकतेने जतन केलेली लावणी उपरी पडते की काय असं शल्य बोचत असताना अदाकारी हा घरंदाज लावण्याचा कार्यक्रम म्हणजे लावणीचं खरं रूप दर्शनच होय. या कार्यक्रमात लावणी कार्यक्रमात डोखवणाऱ्या गवळणीचं महत्त्व अनेक मान्यवरांच्या दृकश्राव्य माध्यमातून रसिकांसमोर ठेवण्यात आलं.
ऐरांची नावं पण घेतो, ते होदाजी वाघ काय, राम जोशी काय, प्रभाकर वर्दी काय, ही सगळी मंडळी नंतरची आहेत. म्हणजे सामान्यतः पानपतच्या नंतरचाच या लोकांचा कालखंड आहे. पण लावणीचं जवळचं नातं बघायचं असेल तर एकनाथ महाराजांनी ज्या गवळणी लिहिल्या त्या गवळणी आहेत सगळ्या आध्यात्मिक. अध्यात्माकडे वळण त्या सगळ्या लावण्यांचं आहे, पण त्याला लावणी म्हणता येणार नाही, त्याला गवळण हा शब्द त्यांनी वापरला आणि तोच वापरावा.
लावणी ही केवळ शारीरिक सौंदर्याची पूजक नाही तर आध्यात्मिक विचारधारा आहे हे पटवून देत आहेत अदाकारीचे काही कलाकार.
रसिक जनांनी भरले अंगण, व्हावे मनाशी त्यांचे रंजन. रसिक जनांनी भरले अंगण, लवकर यावे दर्शन द्यावे, लवकर यावे दर्शन द्यावे.